सर्वांना नमस्कार. आज आपण साठवण पाण्याची या पाठावरील स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला या पाठावरील स्वाध्यायाला आपण सुरुवात करूयात. या पाठामध्ये कोणकोणते प्रश्न विचारलेले आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला यातील पहिला प्रश्न घेऊयात. या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहत आहात स्वाध्याय. यामध्ये पहिला प्रश्न विचारलेला आहे, थोडक्यात उत्तरे द्या. आपण या ठिकाणी थोडक्यात उत्तरे द्यायची आहेत. यामधील पहिला प्रश्न आहे, पाणी कशासाठी साठवायचे? तर पाणी कशासाठी साठवायचे याचे उत्तर आहे, पावसापासून मिळणारे पाणी जमिनीवर वाहून जाते, तर काही पाणी जमिनीत मुरते. पावसाळा 3 ते 4 महिनेच असतो. आपल्या सर्व सजीवांना हे पाणी वर्षभर वापरतात. पाणी साठवून ठेवले नाही तर आपणास पुरेसे पाणी मिळणार नाही. यासाठी पाणी साठवणे गरजेचे आहे. तर येथे विचारलं आहे पाणी कशासाठी साठवायचे? तर थोडक्यातच सांगायचे झाले तर पाणी हे सर्वांसाठी आवश्यक आहे आणि आपल्या इथे पावसाळा 3 ते 4च महिने असतो. त्यामुळे पाण्याची इतर 8 महिन्यांमध्ये गरज असल्यामुळे ते साठवणे गरजेचे आहे. तर पुढील प्रश्न आहे, पारंपरिक पद्धतीत घरात पाणी कसे साठवत असत? तर पारंपरिक पद्धतीत घरात पाणी हे कमी घेराचे आड खणले जात असत. या आडाला वर्षभर पाणी असे. आडात पोहरा टाकून त्यातून पिण्यासाठी पाणी काढले जात असे. अशा पारंपरिक पद्धतीत पाणी साठवत असत. तर तिसरा प्रश्न आहे, धरण कशावर बांधतात? तर धरण यामध्ये खूप पाणी साठते. याचे उत्तर जर आपणास द्यायचे झाले तर धरण नदीवर बांधतात. धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठवले जाते, त्यामुळे त्या नदीलाही खूप पाणी येणे गरजेचे असते. म्हणजे असे धरण जे आहे ते ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो किंवा जेथे खूप मोठ्या प्रमाणात पाणी येते अशाच ठिकाणी धरण बांधणे गरजेचे असते, कारण धरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी साठते. याचेही उत्तर आपण स्क्रीनवर पाहतच आहात. यामधील चौथा प्रश्न आहे, पाण्याचा वापर करताना कोणती काळजी घ्यावी? या ठिकाणी पाण्याचा वापर करताना कोणती काळजी घ्यायची? तर पाणी हे आपणास पुरवून वापरायचे आहे, त्यासाठी काळजी घेणे गरजेचेच आहे. आपण या ठिकाणी याचे उत्तर लिहिताना अंघोळ करताना किंवा दात घासताना पाण्याचा अपव्यय करणार नाही. पुढील आहे मुद्दा घेऊयात, पाणी पिण्यासाठी वगराळे वापरेन, तसेच हवे तेवढेच पाणी पिण्यासाठी घेईन.
त्याच पद्धतीनं शक्य तेवढ्या पाण्याचा पुनर्वापर करेन. त्याच पद्धतीने सर्व नळांना पाण्याची तोटी बसवेन व त्याची वेळोवेळी दुरुस्ती करेन. अशा पद्धतीने आपण पाण्याचा वापर करताना काळजी घेणे गरजेचे आहे. पुढील प्रश्न आहे, पाण्याचे प्रदूषण म्हणजे काय? तर या पाचव्या प्रश्नामध्ये पाण्याचे प्रदूषण म्हणजे काय? तर चांगल्या पाण्यामध्ये आरोग्यास हानिकारक पदार्थ मिसळणे म्हणजेच पाण्याचे प्रदूषण होय. याचे थोडक्यात सांगायचे झाले तर पाण्यात कारखान्याचे पाणी, सांडपाणी, टाकाऊ व दूषित पदार्थ मिसळणे म्हणजे पाण्याचे प्रदूषण होणे होय. प्रदूषित पाणी हे पिण्यायोग्य व वापरण्यायोग्य राहत नाही. तर चला यातील पुढील हा प्रश्न आहे, यामध्ये काय विचारलेले आहे? पाणी टंचाई असलेल्या भागात पाणी कसे साठवता येईल याचा विचार करा, त्यासाठी काय करता येईल हे सुचवा. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सुचवायचे आहे की पाणी टंचाई, पाणी टंचाई म्हणजे काय की ज्या ठिकाणी पाणी कमी असते. तर येथे काय आहे, पाणी ज्या ठिकाणी कमी येते तेथे कोणते उपाय सुचवाल असे सांगितलेले आहे. मी या ठिकाणी परिसरात तलाव, हौद किंवा विहीर खोदावी. तर पुढील प्रश्न आहे, पाण्याचा काटकसरीने वापर करावा. ज्या ठिकाणी टंचाई आहे अशा ठिकाणी पाण्याचा वापर हा काटकसरीने करावा. त्याच पद्धतीने तिसरा मुद्दा जर घ्यायचा झाला तर पाण्याचा पुनर्वापर करावा. म्हणजे एका गोष्टीसाठी वापरलेले पाणी हे पुन्हा दुसऱ्या गोष्टीसाठी वापरावे. वापरलेल्या पाण्याचा या ठिकाणी पुन्हा आपण वापर करायचा आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर पाहिलेले आहे. पहा, यामधील ई प्रश्न आहे, पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी कोणत्या चांगल्या सवयी आपण स्वतःला लावून घ्याव्यात? तर पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी पहिली सवय म्हणजे आंघोळ करताना व दात घासताना पाण्याची नासाडी करणार नाही, ही एक सवय लावून घेणे गरजेचे आहे. दुसरे आहे, पिण्यासाठी हवे तेवढेच पाणी घेईन. आपण जर पाहिलं तर पिण्यासाठी आपण एक घोट पाणी पितो आणि इतर सर्व पाणी फेकून देतो. त्यापेक्षा आपणास जेवढे हवे आहे पिण्यासाठी तेवढेच पाणी घ्यावे. तर तिसरा आहे, तर घरामधील नादुरुस्त तोटी वेळच्या वेळी दुरुस्त करावी. अनेक ठिकाणी काय होते की चावी सोडल्यानंतर त्या चावीमधून थेंब थेंब पाणी पडतच राहते आणि आपण जर 24 तासाचा विचार केला तर कितीतरी पाणी त्या तोटीवाटे थेंब थेंब वाया जाते. तर चौथा मुद्दा या ठिकाणी घेता येईल की पाण्याचा पुनर्वापर करेन. पाण्याचा पुनर्वापर म्हणजेच काय, तर घरातील जे भांडी किंवा घरातील जे वेस्ट पाणी आहे ते आपल्या आजूबाजूच्या झाडांना सोडणे किंवा एका गोष्टीचा वापर केल्यानंतर तेच पाणी आपण दुसऱ्या गोष्टीसाठी सुद्धा वापरणे, याला आपण म्हणतो पाण्याचा पुनर्वापर करणे. म्हणजे एकच पाणी 2 ते 3 वेळा वापरणे, याला पाण्याचा पुनर्वापर. अशा पद्धतीने पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी आपण या चांगल्या सवयी स्वतःला लावून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण साठवण पाण्याची या पाठावरील संपूर्ण स्वाध्याय पाहिलेला आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.